शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता, 7800 रुपये हा नंबर 1 क्वालिटीचा कापूस गेलेला आहे. मित्रांनो, 7785 रुपये हा नंबर 1 क्वालिटीचा कापूस गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, 6305 रुपये हा सुपर फरदड कापसाचा भाव आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता, 7790 रुपये हा नंबर 1 क्वालिटीच्या कापसाला भाव लागलेला आहे.
5, 6400, 6400, 6400 रुपया, 75, 6400, 5, 10, 15, 20, 25, 30, 40, 6500, 6500, 6500 रुपया.
शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता, 6400 रुपये हा तिसऱ्या वेचणीच्या कापसाला भाव लागलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पाहू शकता, 7655 रुपये हा नंबर 1 क्वालिटीचा कापूस आहे. शेतकरी मित्रांनो, सुपर फरदड कापसाचा भाव 6405 रुपये गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, 7775 रुपये हा नंबर 1 क्वालिटीचा कापूस गेलेला आहे.
5, 50, 60, 65, 75, 80, 85,
90.
90, 90, 90 रुपया.
शेतकरी मित्रांनो, 7770 रुपये हा नंबर 1 क्वालिटीचा कापूस गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, 7790 रुपये हा बी नंबर 1 क्वालिटीचा कापूस गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, 7795 रुपये हा नंबर 1 क्वालिटीचा कापूस गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या यूट्यूब चॅनलवर आपण जर प्रथमच आला असाल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वत्र आपल्या गावाकडे व्हिडिओ टाका, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना व्हिडिओ पाहायला मिळेल.